तुमच्या भागामध्ये चर्चा कोणाची आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय आहेत?
काय चर्चा उदयन महाराजच, दुसरं कोण आणि बाकी कोणी येऊ शकत नाही. उदयन महाराज ही फिक्स आहे, बाकी कोण येत नाही. आणि त्यांच्याकडनं अपेक्षा आमच्या पूर्ण होतात आहे, जिथं ते आम्हाला साथ द्या जे तिथं साथ देतात आहे, त्यामुळे काय अडचण नाही.
महाराज साहेब फिक्स खासदार.
खासदारकडून अपेक्षा?
आमची कामे होतात भरपूर महाराजांच्या एका शब्दावरती प्रत्येक ठिकाणी.
भागामध्ये चर्चा तर महाराजांचीच आहे आणि महाराज शंभर टक्के निवडून येतील. आणि खासदार साहेबांनी आमच्या उंब्रजचा ब्रिज, सेगमेंटल ब्रिज मंजूर करावा ही महाराजांकडून आमची अपेक्षा आहे. उंब्रजकरांची सर्वांची अपेक्षा आहे.
येणारा खासदार हा असा असावा की जनतेकडं लक्ष देणारा असावा, एक पहिला मुद्दा. दुसरं, जनतेच्या समस्या राहतात बाजूला, परंतु बा स्वतःच्याच म्हणजे हे केले जात आहेत स्वतःच्या खुर्चीसाठी आणि स्वतःच्या याच्यासाठी फक्त हे आत्ताचे खासदार करतायत. तर तसा नसावा, तर जनतेची सेवा करणारा खासदार असावा, एवढीच आमची माफक अपेक्षा आहे.
चर्चा कोणाची?
चर्चा आता सध्या दोन्ही पक्षाची जरी जोरदार जरी असली तरी शरद पवार यांच्या पाठीशी ठामपणे राहणारी जनता आहे.
सध्या आमच्या भागामध्ये चर्चा ही तुतारीची आहे. विकास होईल असं वाटतंय. आत्तापर्यंत तुतारी चांगली चालणारच आहे यावेळेस, कारण आत्तापर्यंत सगळा राष्ट्रवादीचाच खासदार निवडून आला आहे सातारा जिल्ह्यात. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीचा मतदारसंघ कायम राहिलेला आहे, त्यामुळे तुतारीच निवडून येईल ही अपेक्षा आहे.
चर्चा तर आमच्या इकडे जास्त करून राष्ट्रवादी आणि शिवसेनेचे जे उमेदवार आहेत त्यांची चर्चा चाललेली आहे आणि ते जर निवडून आले तर आमच्या गावातले जे रस्ते बिस्ते आहेत किंवा पाण्याची अडचण आहे ती दूर व्हावी हेच त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
नाही, राष्ट्रवादीकडून श्रीनिवास पाटलांना उमेदवारी व्हावी अशी सर्वांची इच्छा होती, परंतु त्यांना उमेदवारी मिळालेली नाही, त्यामुळं थोडी नाराजी आहे. तरी परंतु इथे संपूर्णतः राष्ट्रवादीचं प्राबल्य आहे.
उदयन महाराज हे शंभर टक्के लीडमध्ये येणार आहेत व त्यांच्याकडून आम्हाला एकच अपेक्षा आहे की आमचं हे उंब्रजमध्ये उड्डाणपुलांचं काम हे शंभर टक्के करून देतील व आम्ही त्यांना सपोर्ट करू आणि ते पण आम्हाला करतील.
आमच्या भागामध्ये सध्या तरी आपला परिसर जो आहे आमचा आहे तो पहिल्यापासून पवारसाहेबांची पाठराखण करणारा आहे, त्याच्यामुळं आमच्या इथं तरी सध्या हवा तुतारीची आहे. shashikantshindesaheb.
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय?
आमच्या भागामध्ये सध्या तर तुतारीचं बऱ्यापैकी वातावरण आहे. चर्चा तर सगळीकडेच आहे तशी, मग बघूया आता.
तुमच्या भागामध्ये काय चर्चा?
आमच्याकडं Kamal.
अपेक्षा काय खासदारकडून?
अपेक्षा एम I D C आणि तरुणांना रोजगार मिळावा हीच अपेक्षा आहे आमच्याकडं.
तुमच्या भागामध्ये काय चर्चा आणि अपेक्षा काय?
Kamal, उदयन महाराज.
ते काय
shashikantshinde.
अपेक्षा?
अपेक्षा आमची कामं व्हावी एवढीच अपेक्षा आमची.
चर्चा कोणाची आणि क- अपेक्षा काय?
चर्चा बी आता दोन्हीकडे बी चालू आहे चर्चा, पण कसं आहे तर जनता ठरवेल काय आहे ते.
चर्चा उदय महाराजांची आहे, त्यामुळं कसं आहे ते लागलेच आम्हाला.
अजून तर काय नक्की नाही, सर्वे चालू आहे, त्यामुळे ते पुढचा विषय बघूया आता. मतदान मतदान आहे त्या दिवशी काय लोकांचं काय भावना इकडच्या तिकडच्या काय असेल ती चर्चा करून मग ती मतदान करणार लोक, काय कुणाचं काय कसं काय असेल ती.
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणाची आणि खासदाराकडून अपेक्षा काय?
udayanraje उदयनराजेंची आणि अपेक्षा काय आमच्या सर्वांची कामं व्हावी हेच आमची.
भाजप. भाजप.
Kamal.
अपेक्षा काय खासदाराकडून?
खासदाराकडून उड्डाण पूल आहे, सगळं आहे होणार काम हो.
ती झाली पाहिजे.
येणाऱ्या खासदारकीला सध्याला आमच्याकडे उदयन महाराज हे सातारा जिल्ह्याचे वर्चस्व असून आणि आत्ताच चर्चा तर भाजपच, B J P, only on B J P हे ज्याच्या त्याच्या तोंडातही बी जे पीचंच नाव आहे. आणि या पंचवार्षिकला उदयन महाराज प्रचंड बहुमताने निवडून येणार, त्यात काय दुशंकाच नाही.
आमच्या भागात चर्चा म्हणलं तर आता इथं शरद पवारांची एकनिष्ठ तुतारीच वाजणार, ही तर जग जाहीरच आहे. आणि आम्ही पण विकासाला साथ देणार, शशिकांत शिंदेला हात देणार आणि मत शशिकांत शिंदेलाच देणार.
भागामध्ये चर्चा?
भागामध्ये चर्चा तुतारीच आहे.
टक्केवारी?
टक्केवारी सत्तर टक्के तुतारीला मतदान होईल.
शरद पवाराचं अपेक्षा काय, कामं चांगली, या या लबाड सरकार आहे सगळं.
काय तुम्हाला
चर्चा जर बघितलं तर आत्ताचं वातावरण जर बघितलं तर आत्ता चर्चा सध्या फक्त tutari फुकणाऱ्या माणसाचीच हवा आहे आता सध्या, आणि तेच येणं गरजेचं आहे असं आम्हाला वाटतंय अलीकडे. कारण का पाठीमागच्या खासदारांनी गेल्या खासदार खासदार होते त्यावेळेला त्यांचा कसल्याही प्रकारचा निधी त्यांनी इथं भागामध्ये टाकलेला नाही आहे. आणि आत्ता जे जे येणारे खासदार आहेत ते याच्यापूर्वी आमदार होते, अतिशय सुंदर कामगिरी त्यांनी केलेली आहे. त्यामुळे येणाऱ्या लोकसभेच्या इलेक्शनमध्ये ते जर खासदार जर झाले तर अतिशय चांगल्या प्रकारे इथं शेवटच्या तळागाळापर्यंत त्यांचा निधी पोचला असं आम्हाला वाटतंय.
अपेक्षा तर भरपूर आहेत आणि आमच्या इथं tutari shashikantshinde.
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
उदयन महाराज मान गादीला आणि मत बी गादीलाच.
अपेक्षा?
आणि आमच्या अपेक्षा भरपूर आहेत. I T park व्हावं, डेव्हलपमेंट व्हावी, ह्याच अपेक्षा आहेत.
आमचं मत असं आहे की खासदार कोणी पण होऊन दे, पण त्यानं आपल्या भागाकडे लक्ष द्यावं, लोकांच्या अडचणी दूर कराव्या, एवढीच आमची अपेक्षा.
चर्चा सगळीकडे दोन्हीची बी आहे बऱ्यापैकी आणि अपेक्षा महत्त्वाच्या एवढ्याच आहेत की बेरोजगारी जी वाढलेली आहे ती कमी झाली पाहिजे. जे बेरोजगार युवक जे आत्ता वाढलेत, प्रमाणापेक्षा जास्त झालेत, त्यांना कुठेतरी रोजगार उप उपलब्ध झाला पाहिजे ना. अपेक्षा एवढीच आहे. कुणी आलं तर त्यांनी आपली रो बेरोजगारी कमी केली पाहिजे. मोठे मोठे प्रोजेक्ट प्रकल्प आणले पाहिजेत एम I D सीतनी, त्याच्यावर बेरोजगारी कमी कशी होणार आहे?
आमच्या भागामध्ये आता कमळाची चर्चा चालू आहे आणि येणाऱ्या खासदारांना आमच्या मोठ्या मोठ्या कंपन्या इथं स्थापित कराव्या, त्यांनी पर्यटनाला चालना मिळावी. कराडसारख्या प्रीतीसंगम घाटावर पर्यटनाला वाव मिळावा ही भरपूर आमच्या अपेक्षा आहेत खासदारांकडनं येणाऱ्या. काल नरेंद्र मोदींची सभा झाली, त्याच्यामुळं वातावरण अजूनच भरपूर भाजपमय झालेलं आहे.
कराडमध्ये तर चर्चा आता तुतारीची जास्त आहे, का तर एक पवार साहेबांबद्दल सहानुभूती निर्माण झाल्या लोकांच्या मनात आणि येणाऱ्या खासदारांकडनं अपेक्षा म्हणजे काय, बेरोजगारीचाच प्रश्न आहे की लोकांना कंप प- नोकरीसाठी पुण्या मुंबईला जायला लागते.
बोला की.
हे आपल्या कराडसारख्या एम I D सीत चांगल्या कंपन्या आल्या तर सोपं होईल इथल्या लोकांना, युवकांना.
तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदाराकडून अपेक्षा काय?
येणाऱ्या खासदारांकडून अपेक्षा आमची अशी आहे की आता मा महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये जे बेरोजगारीचं, महागाईचं जे संकट आहे आणि विकासच्या मुद्द्यावर जे चर्चा होत आहे ती चर्चा सफल होत नाही आणि महाराष्ट्र आणि भारतामध्ये जी अ, श्रीमंत श्रीमंत होत चालला आहे, गरीब गरीब होत चालला आहे या महागाईमुळं. आणि जे ऐंशी कोटी लोकांना जे मोदी सरकारने राशन द्यायचं जे अ, योजना ठरवली आहे ती अत्यंत चुकीची आहे. का तर ह्या योजनेअंतर्गत ऐंशी कोटी जे गरीब आहेत ते गरीबच राहणार आहेत, तर आपला देश महासत्ता कधी बनणार? ऐंशी कोटी जर तुम्ही रे- राशन देत असला तर ऐंशी कोटीतली लोकसंख्या कमी या पाहिजे, म्हणजे एक कोटी या पाहिजे तर महासत्ता होईल. तर ऐंशी कोटी तुम्ही मोफत देत असला तर उद्या ते बारा शंभर कोटीवर जाईल. तर हे न होता बेरोजगारी, महागाई, अ, आत्ता शिक्षणामध्ये एवढी अ, यु- युवकांचं शिक्षण एवढं असूनही त्यांना नोकरी नाही. मी आज शिक शिक्षणात एवढं असूनही मी रिक्षा चालवतोय, रिक्षा धंद्यात आहे. का तर आमच्या कराडमध्ये नोकरीच नाही, आमच्या कराडमध्ये एम I D C नाही. आज अ, युवक आहे का नाही, हातगाड्या टाकायला लागले, हातगाड्यावर आपला अ, कुटुंब नि- उदरनिर्वाह करायला लागले. तर अ, माझी शासनाचं अशीच विनंती आहे आणि येणाऱ्या खासदाराला की कराड शहर आणि सातारा जिल्ह्यामध्ये येणाऱ्या खासदारांना चांगल्या प्रकारे काम करावं आणि असं काम करावं की ह्या पाच वर्षानं निवडून आता पुढच्याच पाच वर्षाला येऊ नये.
का तर येणारे आत्ताच खासदार आहेत का नाही, ते उभा राहते ते पुढच्याच पाच वर्षानंच मतदान मागा येते. तर असं न होता कराड शहराचा विकास करावा, कराड शहरात एम I D C प्रकल्प आणावा, रोजगार वाढवावा अशी माझी विनंती आहे. आणि येणाऱ्या खासदारांना आपलं चांगलं काम करावं, जो चांगलं काम करेल त्याला आमचं मतदान.
आत्ता सध्या फक्त इथे उदयन महाराजांची चर्चा आहे आणि कालच कराडमध्ये मोदी साहेबांची पण सभा झालेली आहे. त्याच्यामुळे इथं फक्त आत्ता सध्या साताऱ्यामध्ये उदयन महाराजांची सर्वात जोर जोरदार चर्चा चालू आहे आणि इथले फिक्स खासदार पण आत्ता सध्या उदयन महाराजच आहे.
महागाई कमी झाली पाहिजे, तरुण मुलांना नोकऱ्या नाही त्या, आणि काय सार्वजनिक प्रश्न आहेत, लोकांना राहण्यासाठी घरं नाहीत, खूप प्रमाणात जी एस टी आहे, जी एस टी कमी झाला पाहिजे, गॅसचा दर कमी झाला पाहिजे, लाईट बिलं कमी झाली पाहिजे.
बाय, तुमच्या भागामध्ये चर्चा कोणत्या पक्षाची आणि येणाऱ्या खासदारकडून अपेक्षा काय?
tutari tutari.
खासदारकडून अपेक्षा काय?
शशिकांत हा रोजगार आहे म्हणजे आणि आणि आपले महागाई आहे,
बंद झाली पाहिजे.
महागाई पण रोजगार आहे.
बघा, कसलं आहे, सरकार कुठलंही येऊन द्या, हे महागाईवर कंट्रोल झालं पाहिजे. बेकारी जादा वाढल्या, बेकारीवर त्याच्याबद्दल म तुमच्या मंत्रालयाचा आवाज उठवला पाहिजे. बेकारी कमी झाली पाहिजे. आता कसं आहे, लोकांची बेकारीवर संख्या जास्त वाढल्यामुळे लोक परेशान आहे, जास्त खूप परेशान आहे. लोकांना कामं नाही, धंदा नाही, उद्योगधंदा नाही. जी एस टीमुळे लोक परेशान आहे, महागाईमुळे परेशान आहे, त्यामुळे लोक फार वैतागले ती. आणि कुठलंही सरकार आलं तर ह्याच्यावर म- म्हणजे गोरगरिबावर लक्ष दिलं पाहिजे.
चर्चा कोणाची?
चर्चा ही काय, कसं आहे, ही यशवंतराव चव्हाणाचा हा गड आहे आणि यशवंतराव चव्हाणाची पुण्याई असल्यामुळे या भागात कसं आहे, शरद पवार म्हणा, हे आमचे राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण साहेब यांची पुण्याईने इथे tutari येणार आहे साहेब.
चर्चा म्हणजे उदयनराजे भोसलेंची चर्चा आहे. काय अपेक्षा म्हणजे काय, त्यांनी आपलं खासदारकीपणा व्यवस्थित ठेवावा आणि जनतेसाठी जनतेसाठी काम करावं, ही जनतेची अपेक्षा आहे.
जनतेची काम करावं.
काय आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं तुम्ही साताऱ्यात बघतायत तसं कराडला पण बघितलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. आज पृथ्वीराज बाबा त्यांनी पण कराडमध्ये लय सर्व काय ते सहकार्य केले, तसं त्यांनी पण आपलं सहकार्य करावं, हीच जनतेची अपेक्षा आहे.
shashikantshindesaheb.
खासदारकडून अपेक्षा?
आता साताऱ्यात महत्त्वाचा प्रश्न, अं, सातारा जिल्हा हा पेन्शनरचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. वयवर्ष एकवीस ते पस्तीस छत्तीसच्या वयोगटातील जो युवक आज आर्थिकदृष्ट्या आणि रोजगाराच्या दृष्टीनं संघर्ष काळात आहे, त्या वयोगटाला आमदार शशिकांत शिंदे साहेबांकडून फार मोठ्या अपेक्षा आहेत रोजगार निर्मितीच्या दृष्टिकोनातून.